पनवेल महानगरपालिकेच्या अनुषंगानं सध्या मी पनवेलमध्ये आहे. पनवेलमधली सध्याची परिस्थिती काय आहे, नागरिकांच्या काय समस्या आहेत हे जाणून घेण्याचा माझा सातत्यातनं प्रयत्न राहिलेला आहे. तसाच प्रयत्न करण्यासाठी सध्या मी पनवेलमध्ये आहे. एका गल्लीमध्ये आल्यानंतर मला इथं काही महिला आणि एक काका दिसलेले आहेत, मला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. काका, नाव काय तुमचं?
रणजित रामचंद्र साळुंके.
मूळ कुठले तुम्ही?
करमाळा कुंभेज.
मग इथं पनवेलमध्ये कसं काय?
पनवेलमध्ये आम्हाला रोमा मिळाल्या, आम्ही माथाडी कामगार आहे.
बर, कधी आलाय तुम्ही इथं पनवेलमध्ये?
ते कळंबोली आलो सत्याऐंशीला.
बर, आणि आता साधारण अं, मतदान आलंय महानगरपालिकेचं, तुम्ही मतदार आहे का इथले?
हां.
मतदान इथं नोंदवलंय का?
हो.
किती वर्षापासून इथं मतदान करता?
पहिल्यापासूनच इथे.
मग तिकडून करमाळावर आल्यापासून इथंच मतदान आहे.
हा हा पहिलं मुंबईत होतं, परत इथं आलं, इथं आलं.
आत बर बर, आता निवडणूक आल्या त्या, एका बाजूला महायुती आहे भाजप वगैरे, आणि एका बाजूला महाविकास आघाडी शेकाप काँग्रेस आहेत.
हां हां हां.
कोणाच्या हवा आहे सध्या इकडं?
सध्या हवा महाविकास आघाडीची.
कसं काय?
हां, महाविकास आघाडीच आहे.
आता भाजपच्या हवा म्हणते ती सगळीकडे, केंद्रात मोदी, राज्यात देवेंद्र फडणवीस.
ते काय पैशाच जोर आहे त्यांचा.
बर
हां, मग त्यांची हवा चालती.
बर, आणि पनवेलमध्ये काय होईल मग?
हां, पनवेलमध्ये शी आताच हे येणार आहे आपला
पनवेलमध्ये काय होईल? शेकाप महाविकास आघाडी.
शाखा. हां,
कशा बाय हो ही पनवेलचे लोक शेतकरी कामगार पक्ष कावर महाग असते तेवढी?
आपण शेतकरी म्हणून शेतकरीच पकडायचा.
बर, ते बाळाराम पाटील
बाळाराम शेतकरीच आहे तो.
हम्म कसा आहे बाळाराम पाटलांचा स्वभाव वगैरे?
त्यांचा सगळ्यात उत्तम स्वभाव आहे.
बर
हा, देवासारखा.
बर, काय अनुभव तुम्हाला त्यांचा?
सगळे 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 जी कामं नडलेली ती करून देणार.
बर, मग आता भाजपनं पनवेलमध्ये काय विकास केलाय का नाही?
पनवेलमध्ये केला असेल, आपल्या हे एल I सीत काय केलं आहे?
इथं केलाय का नाही इथं?
काहीच नाही.
बर,
तेवढ्यापुरतं एक पा पाच वर्षात एकदा यायचं, परत जायचं, परत मग इकडे बघायचं नाही.
हम्म बर, बघायचं नाही.
हां,
बर, ठीक आहे. इथं काही महिला आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. ताई, नाव काय तुमचं?
शुभांगी.
आता ही निवडणूक आले त्या, एक सामान्य गृहिणी म्हणून, महिला म्हणून आपल्या अडचणी काय आहेत त्या इथल्या? काय अडचणी येतात तुम्हाला ह्या पनवेलमध्ये?
आम्हाला काय पाण्याची अडचण येते, लाईटीची अडचण येते,
रस्त्याची अडचणी.
बर बर, पाणी कसं येतं तुमच्या घरी येणार पाणी कसं असतं?
रस्त्याची अडचण येते. पाणी येतं, चार चार दिवसानं पाणी येतं, आलं तर ते कधी खराब येतं, त्याच्यामुळे आमचे लेकरं आजारी पडतात.
बर बर, रस्ते कसे तिथले?
हम्म. रस्ते काय असे ग गटारीतलं पाणी तुंबतं, ते पाणी बाहेर येतं.
बर,
आणि सारखं म्हणजे पाणीच असतं रस्त्यात, लेकरांना खेळता येत नाही, काय नाही, लेकरं घरातच असतात आमचे तर.
घरात असते. होय.
अर्धवट बांधकाम.
काय अडचणी काय इथले?
अडचणी म्हणाय गेले तर हे बांध कामं करायची रस्त्याची अर्धवट ठेवणार.
बर.
हां, तेच पाण्याचा समस्या, लाईट नाही व्यवस्थित, असं म्हणजे कोणतं काम असं व्यवस्थित नाही आहे.
हम्म. हम्म. बर.
काम करणार अर्ध्यातनं सोडणार, लाईट नाही, पाण्याची आहे तीच.
बर. बर. आता ही बीजेपी तर म्हणतात ना आम्ही लय विकास केला इकडं.
आता काय कोणीच नाही केलंय, फक्त बोलायचंय ते, म्हणजे ते म्हणतात ना आता माईकद्वारे दाखवण्यात येतं, बाकी काहीच नाही कोणाला करता येत.
बर. बर. हा. बर.
पैसा आहे म्हणून ते त्यांच्याकडे चांगलेत, आमच्याकडे कोण नाही, आम्हाला गरिबाला कोण नाही विचारत असं आहे.
हम्म. बर.
फक्त ते म्हणतात ना जेव्हा त्यांचं राजकारण आहे पाच वर्षांनी तेव्हाच आम्हाला विचारा येणार, तेव्हाच सगळं होणार, पण तोपर्यंत त्या पाच वर्षात कोण नाही कोणाला विचारत.
हम्म. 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 त्यांनी लाडकी बहीण वगैरे दिली की बीजेपीनं?
काय लाडकी बहीण किती दिवस दिली?
बर.
दोन महिने दिली आणि नंतर मग ज्यांना गाडी आहे, ज्यांच्या नावावर गाड्या आहेत रद्द.
हा. हम्म. हम्म. बर.
रेशन कार्ड ज्यांचं आहे म्हणजे ते वेगवेगळं रेशन कार्ड म्हणतात ते पिवळं व्हाईटवालं, त्यांना बंद.
हम्म. हम्म. हम्म.
मला पण नाही राशन हे लाडकी बहीण मला नाही आहे, नाही मला नाही येत, कारण माझ्या वडिलांचा हे असल्यामुळं नाही मला येत.
का? बर.
मग कशाची लाडकी बहीण तुम्ही देता? मी आज दहा हजार रुपये कमवते, मी कामाला जाते, मी आणि माझा मुलगा आहे, नाही मला येत.
बर. बर. बर.
का? कशाची बी देतात राजकारण? कोण देतं? सरकार नाही देत.
हे तर म्हणले ना आम्ही गरिबांना देतो.
त्यांच्याकडे त्यांच्याकडे आहेत पैसे, आमच्यापर्यंत कोण नाही पोच करत.
हम्म.
नावाला रा ते म्हणतात ना काय दहा दाखवण्यासाठी, दाखवायचे दात वेगळे असतात, खायचे वेगळे दात दादा वेगळे असतात.
हम्म. तुमच्या भागात लय विकास केलाय, लय निधी दिलाय असं ऐकलं आम्ही.
नाही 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 नाही, चुकीची अफवा आहे, साफ चुकीची अफवा आहे.
बर. आता जर ह्या भागाचा विकास करायचा असेल तर दोन पर्याय तुमच्या समोर आहेत. एक आहे महायुती म्हणजे भाजप, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी, शेकाप वगैरे ही सगळे पक्ष आहेत. ह्या वेळेस पनवेलकर महानगरपालिकेत कोणाला निवडून देतील असं वाटतं?
महाविकास आघाडी, एकच महाविकास आघाडी, कारण त्यांनी आमच्यासाठी म्हणजे करण्यात आहे काय काय आहेत, पण आता की जे राजकारणात नसून सुद्धा त्यांनी आमचं खूप काही चांगलं केलेलं आहे.
महाविकास आघाडी. कारण काय? हम्म. बर.
मग आज जर ते राजकारणात उतरले, ते जर आमचा विचार करत असतील, आमच्या राजकारणात न उतरता, तर मग आम्ही त्यांना वोट देऊन राजकारणात आणून कुठेतरी त्या आम्ही पण काहीतरी विचार करू शकतो ना मग त्यांचा.
हम्म. हम्म.
ते जर आताच आमचा करतायत, नंतर पण करतीलच.
तुमचं काय नाव?
माझं नाव रुपाली पवार.
बर. काय ह्या वेळेस महायुती महाविकास आघाडी?
अं, महाविकास आघाडीनं भरपूर कामं केली ती.
बर.
त्यांना सत्ता नव्हती तेव्हा पण ती कामं करत होती आणि आता सत्ता दिल्यानंतर ती अजून खूप काही करतील,
हम्म. हम्म.
खूप काय करतील वरच्या
हम्म.
म्हणून आम्हाला तरी महाविकास आघाडीला वोट द्यावं आणि तीच यावं अशी आमची इच्छा आहे.
लेवलला. नाही, तीच येणार, महाविकास
बर
येणार पण तीच
आघाडीच येणार.
बर
आणि यावी बी तीच.
कळंबोलीमध्ये प्रभाग दहा कळंबोलीचा नक्षा जो आहे ना, महाविकास आघाडीच
हं हं
सत्ता नसताना त्यांनी महिलांसाठी खूप कामं केली ती, मग
बदलणार.
बर
सत्ता आल्यानंतर सुद्धा ते करत राहणार.
त्यात आम्ही पण आहे.
बर
हो, आणि आम्ही त्यांच्या आधी बी पाठीशी होतो आणि इथून पण पाठीशी असणार आहे.
हां
त्यांना त्याचा म्हणजे पैसा असलेल्याचा ते अभिमान नाही, त्यांना पैसा नाही
त्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही,
हम्म.
पण तरी पण ते आम्हाला विचारतात.
त्यांना समाजकार्य करायचं आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार कसे आहेत?
आता कसे हे मी नाही सांगू शकत, तोंडाने शब्दाने कसं नाही सांगू शकत हे कन्फर्म.
ठीक आहे, ठीक ठीक आहे. अजून काही ताई आहेत? ताई, निवडणुका आले त्या, महिला म्हणून आपल्या अडचणी काय आहेत ह्या भागात?
ह्या भागामध्ये अ, महिला म्हणून महिलांसाठी कोणीही काही करत नाही आहे.
हम्म हम्म हम्म
बो म्हणजे महिलांसाठी जे आरक्षण पाहिजे ते तर भेटलंच नाही आहे आजपर्यंत.
हम्म
आणि अजून म्हणतात आम्ही देऊ देऊ, पण काही अजूनपर्यंत काहीच कुठे झालेलं नाही आहे.
हम्म
महिलांना जसं पाहिजे तसं तर भेटत नाही आहे.
हम्म
आणि ह्या म्हणायला गेलं तर ह्या एरियामध्ये आत्ता सध्याला लाईट तर बिलकुल कुठेही तुम्हाला आत्ता सध्याला हे आहे, लाईट कुठे नाही, म्हणजे कुठे बिल्डिंगमध्ये गेला तर लाईटीचं कुठेच कनेक्शन नाही आहे.
हम्म
सगळे कनेक्शन जे सिडकोचे जे पहिले होते ते आत्ता सध्याला कुठेही सिडकोचे कनेक्शन नाही आहेत.
हम्म
त्याच्यासाठी मला असं वाटतं की शेकाप पक्षांनी हे काम आधी पण केलं होतं, पण त्यांच्या हातापर्यंत येऊ देत नाही आहेत.
हम्म हम्म.
आणि जर ते आलं तर ते नक्कीच शेकाप पक्ष करू शकतात, हे मला असं वाटतं आहे.
बाळाराम पाटलांचं कसं नेतृत्व आहे या भागात?
बाळाराम पाटलांचं खूप नेतृत्व चांगलं आहे.
हम्म
आजपर्यंत त्यांनी खूप काही केलेलं आहे बाळाराम पाटलांनी. बाळाराम पाटील हे एक असे एक सामान्य माणूस आहे, जनतेसाठी खूप चांगलं आहे.
हम्म
त्यांचे जे विचार आणि त्यांचे ते जे त्यांचा सगळा स्वभाव एकदम सामान्य माणसासारखा आहे.
हम्म
त्यांनी कधीही दुसऱ्यांचा विचार केला, स्वतःचा कधीही विचार केला नाही बाळाराम पाटलांनी.
हम्म
बाळाराम पाटील हे खूप म्हणजे एक खूप म्हणजे सांगता येणार नाही की माझ्या वडिलांपेक्षा पण खूप चांगले आहेत बाळाराम पाटील.
हम्म
बाळाराम पाटलांसाठी मला खूप आदर आहे, कारण की मी शेतकऱ्याची मुलगी आहे आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप काही करावं आणि ह्याच्यानंतर अजून खूप करणार आहेत ते.
हम्म हम्म.
तर ह्यांना महाविकास आघाडीला निवडून द्यावं हीच माझी इच्छा आहे. आमच्यासाठी खूप काही करावं.
म्हणजे महाविकास आघाडीचं तुमच्या तुमच्या महिलांच्या अपेक्षा आहेत महाविकास आघाडीकडून.
ठीक आहे.
ताई, काय ह्या वेळेस आपले प्रश्न काय आहेत सगळे इथले?
अ, आता ह्या ताईंनी सगळ्यांनी सांगितलंच की अ, महापालिकेमध्ये पाण्याची टंचाई, लाईटची टंचाई, महिलांना कोणत्याही प्रकारची सुरक्षितता नाही आहे.
हम्म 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 हम्म
महिलांसाठी काही म्हणजे की महिला सुरक्षित राहतील याच्यासाठी कुठे कुठे सी सी टी व्ही बसवले गेलेत, पण ते अ, दुर्लक्षित आहेत, त्यांना त्यांच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे.
हम्म हम्म हम्म
आणि राहिला प्रश्न, मेन मुद्दा म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स. या लोकांनी प्रॉपर्टी टॅक्स इतका अवाच्या सव्वा वाढवलेला आहे की हल्ली म्हणजे आपल्या इकडे माथाडी कामगार, जेमतेम वीस हजारापर्यंत कमवणार, पंधरा ते वीस हजार, ते त्यांचे लाख लाख रुपये प्रॉपर्टी टॅक्स भरू शकत नाही आहेत.
हम्म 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 हम्म. बरोबर.
आणि तुमचा प्रश्न माझा बाळाराम पाटलांसाठी असेल तर त्यांनी आंदोलनं करून आंद म्हणजे ते सत्तेमध्ये नसताना सत्तेमध्ये नसताना पण त्यांनी आंदोलनं करून तीस टक्क्यापर्यंत प्रॉपर्टी टॅक्स कमी केलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि मला असं वाटतं आहे की त्यांना जर सत्तेमध्ये आणलं, त्या चौकटीमध्ये त्यांना बसवलं तर ते खूप काही करू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते जो तीस टक्केपर्यंत त्यांनी कमी केला आहे तो अजून आपल्याला म्हणजे अजून कमी करून तर आपल्या म्हणजे आपल्या खिशाला परवडेल असा प्रॉपर्टी टॅक्स ते म्हणजे जनतेसाठी करू शकतात. म्हणून त्यांना त्यां त्यांच्या पक्षाला आणि त्यांना पुढे न्यावं जनतेने. आणि त्यांची आता न महानगरपालिकेची जी निवडणूक आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही आमच्या जनतेची इच्छा आहे आणि जनता तसंच करणार आहे.
हम्म. हम्म. पण आता जनतेची जर इच्छा आहे, पण म्हणजे शेकापची काही लोक सोडून गेली भाजपला, काय वाटतं तुम्हाला?
शेकापाची लोकं सोडून जी गेली ती एवढ्यासाठी गेली, काही लोकांचा स्वार्थ असतो.
हम्म. हम्म.
शे जी भाजपमध्ये गेलेत, भाजप म्हणजे काय आहे, ठेकेदारी, निव्वळ ठेकेदारी,
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एक प्रकारे हुकुमशाही चालू आहे.
हम्म.
हुकुमशाही चालू आहे. एका म्हणजे सत्तेसाठी पैसा आणि पैशासाठी सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे त्यांचं समीकरण आहे.
हम्म. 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 हम्म.
भाजप निव्वळ भाजपचं समीकरण हेच आहे आणि ते समीकरण कुठेतरी तोडायचं आहे.
हम्म.
आणि त्याच्यासाठी ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला जनता दाखवून देणार आहे की ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे आणि याच्यामध्ये नक्कीच जनशक्तीचाच विजय होणार आहे.
हम्म. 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 जनशक्तीचा विजय होईल असं तुम्हाला वाटतंय? तुमचं काय मत आहे, ह्या सगळ्या निवडणुकीची जर परिस्थिती बघितली तर कोणाचं पारडं जड वाटतंय आजच्या घडीला?
आजच्या घडीला बघता म्हणजे महाविकास आघाडीचंच पारडं जड वाटतंय, कारण बी जे पी सरकार बद्दल बोलायचं झालं तर भरपूर लोक नाराज आहेत त्यांच्यावरती.
हम्म. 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 काय कारण काय आहे नाराजीचं?
नाराजीचं कारण प्रॉपर्टी टॅक्स झालं, पर परत पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत.
हम्म.
आणि आमची तरी इच्छा आहे की महा इथे प्रसूतिगृह महिलांसाठी चांगल्या प्रकारचे प्रसूतिगृह उपलब्ध व्हावे, कारण चा एखाद्या महिलेला चांगली प्रसूती पाहिजे असेल तर हॉस्पिटॅलिटी पण चा तशी भेटली पाहिजे.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
मग त्यासाठी जर आपल्याला लाख लाख रुपये हॉस्पिटलला पे करायला लागतात, मग तशा आपल्यासाठी महिलांसाठी प्रसूतिगृह चांगल्या प्रकारे म्हणजे एक प्रकारे फ्रीमध्ये मिळता येईल असं हे प्रश्न मा मला असं वाटतं की त्यांनी द्यावं.
हम्म. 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 हम्म.
त्या गोष्टी आपल्या आज अद्यापही झालेल्या नाही आहेत, बी जे पी सरकारने केलेल्या नाही. परत महिला ज्या आपल्या आहेत, कारण मध्यमवर्गीय महिला आहेत, खूप मध्यमवर्गीय महिला आहेत, तर त्यांना कुठंतरी रोजगार मिळावा.
हम्म. हम्म. हम्म.
कारण एखाद्या पुरुषाचा पगार ब बघितला तर वीस पंचवीस हजार, मग तेवढ्यात त्यांच्या परिवाराचं भागत नाही. मग त्यांच्यासाठी लघु उद्योग वगैरे उपयोग त्यांचा पण कुठेतरी हे करावं, त्यां त्यांच्यासाठी लघुउद्योग ची मागणी आमची तरी इच्छा आहे की त्यांनी करून द्या द्यायला पाहिजे होती एवढ्या वर्षात, तेही झालेलं नाही आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि पाण्याचा प्रश्न बघितला तर आम्ही स्वतः ते अनुभवलेले आहे. रात्र रात्रभर जागे राहून पाणी भरलेले आहेत आमच्या महिलांनी, कारण पाणीच येत नाही.
का असं का?
आठ आठ दिवस पाणी नाही येत. नंतर मग टँकर मागवले तर टँकरचे पाणी पण घाण असतं, ते पिण्यालायक तर नसतंच, कुठेतरी वापरायला, ते पण आठ आठ दहा दहा दिवसांनी.
पण आता ते म्हणतात ना, आम्ही महानगरपालिकेची बिल्डिंग केली तीनशे कोटींची, विमानतळ केले, मग हा विकास काय ना बीजेपीने केलेला
हा क हा कोणता विकास बोलता येईल? म्हणजे प्रॉपर तीनशे याची बिल्डिंग सांगताय तुम्ही, पण महानगरपालिकेची, पण तुम्ही ज्या मेन मेन ज्या गरजा आहेत त्या तर नाही ना झालेल्या पूर्ण.
महानगरपालिकेची हम्म. हम्म. हम्म.
हे तीनशे कोटीचं महानगरपालिकेचे, पण जे सामान्य जनता राहते इथे प्र आता ह्या ए, प कळंबोलीमध्ये बघाल तर तू प्रॉपर सामान्य जनता आहे, त्यांच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्याकडे पण बघायला पाहिजे ना, त्या गोष्टी तर दुर्लक्षितच आहेत.
हम्म.
मग आमची इच्छा आहे की त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे पाण्याचे प्रश्न झाले, रस्त्यांचे प्रश्न झाले.
हे सामान्य लोकांचे प्रश्न सुटायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला.
हां, सामान्य लोक.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, बोला. निलेश बोराटे.
काय आता समस्या तर सगळ्या पाण्याच्या, रस्त्याच्या ह्या सगळ्या समस्या यायला लागल्यात, पण ह्या समस्या का राहिलेत? म्हणजे एवढ्या वर्ष मला वाटतं तुमच्या इथले जे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी ते भाजपचे आहेत, एवढा सगळा वर्णनिधी येतोय, केंद्रात राज्यात सरकार आहे, तरी पण विकास का झाला नाही ह्या भागाचा?
विकास ज्या म्हणायचं म्हणलं तर इथं पैसे जोरावर सगळं चाललं जातं.
बर
इथं सर्वसामान्य माणूस मेला जातो आणि इथं पैशाचाच विषय होतो.
बर बर
तुम्ही बारीक सारीक जर कुठल्या गोष्टी घेतला, विकास कामं म्हणजे नक्की काय असतात?
हम्म.
विकास कुठला असतो? तालुका लेवलला, वार्ड वार्डच्या हिशोबाने.
बर हम्म.
जे आता मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे जो बांधलेला आहे, तिथं गेले तीन महिन्यापूर्वी बसस्टॉप टाकला पनवेल महानगरपालिकेने, पस्तीस लाख रुपयाचं टेंडर त्यांनी काढलं.
हम्म. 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 हम्म.
ते परत हा ते हायवेचं काम एवढं जोरात चालू आहे.
हम्म.
त्यांना माहीत होतं तिथं बसस्टॉप येणार आहे, रस्ता होणार आहे, तरी तिथं त्यांनी वायपट खर्च, वायपट जनतेचा पैसा त्यांनी कुठं उपयोग करावा यांना हेच कळत नाही.
हम्म. बर बर
आणि जे सुलभ शौचालय आहेत महिलांसाठी, ते जेवढे कलंबोलीमध्ये टाकलेले आहेत, प्रभाग क्रमांक दहापासून ते सातपर्यंत टोटल सगळे बंद आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त नावाला ते सुलभ शौचालय महिलांसाठी म्हणजे जेंट्ससाठी महिलांसाठी जे आहेत बंद आहेत, ते पाणी नाही त्याच्यामध्ये.
महिलांचे सुलभ शौचालय बंद आहेत. का नाही काय काय हा विषय थोडा मला तुम्ही सांगा, महिलांचे शौचालय बंद आहेत.
पाणी ना आणि जे बंद म्हणजे त्याच्यामध्ये पाणी नाही आहे, मग तिथं जाणार कसे महिला, जाणार कसे?
हम्म. हम्म.
जे शौचालय आहेत त्याच्यामध्ये पाणीच नाही आहे.
हम्म. बर
आणि दुसरा एक माझा म्हणजे मला स्वतःला असं वाटतं आहे की ज्या झेडपीच्या स्कूल आहेत त्या आता महानगरपालिका येऊन आठ वर्ष झाली, ते विलिनीकरण करू शकत होते झेडपीचे स्कूल आणि त्याच्याद्वारे त्यांचा विकास व्हायला पाहिजे होता, पण तो अजूनपर्यंत झाला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
झेडपीच्या स्कूल जशाच्या तशा ज्या अवस्थेत होत्या त्या अवस्थेतच अजूनपर्यंत आहेत. आणि मला असं वाटतं आहे की जर महानगरपालिकेने ते महानगरपालिकेमध्ये विलीन केल्या असत्या तर आल आज सामान्य जनतेच्या मुलां मुलांना पण सी बी एस ई दर्जाचं शिक्षण ते घेऊ शकत होते आणि ते देऊ शकत होते त्यांना, पण त्यांनी
हम्म. बरोबर बरोबर. आता
आणि महापौर आता ते पनवेल महानगरपालिका
दिलेलं नाही आहे.
हम्म.
नगरपालिकेचं बांधकाम चालू आहेच, पण त्यांना पहिलं महापौरांचा बंगला बांधायचा आहे, अधिकाऱ्यांचा बंगला बांधायचे आहेत.
हम्म. बरं. हम्म.
म्हणजे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे आपण कामं केलेली आहेत,
म्हणजे तुम्ही ते
हम्म.
मा माननीय बाळाराम पाटील
शाळेसाठी द्या.
हम्म.
जे झेडपीचे अध्यक्ष होते त्या माध्यमातून कळंबोलीचा त्यांनी विकास केलेला आहे.
हम्म. हम्म.
पण नगरपालिकेवर नऊ वर्ष होऊन यांचा विकासच होत नाही अजून.
बरं.
पण ह्या ठिकाणी त्यांची सत्ता असून हे नुसते आपलं बोलतात ना, एक टाइमपास चालला आहे म्हणून आपलं करायचं म्हणून करायचं, दाखवायचं जनतेला.
हम्म.
त्यांना माहिती आहे यांना दोन हजार रुपये दिले की मतं आपली कुठं जात नाहीत. मग त्यांचा गैरसमज आहे. ह्या इलेक्शनला आम्ही त्यांचा गैरसमज कसा तोडायचा हा आम्ही प्रयत्न करू.
शेकापची ताकद पनवेलमधनं कमी झाली असं म्हणते बीजेपी वाले.
हो. नाही नाही बोलू दे ना, ही शेका पक्षाची ताकद म्हणजे कोण आहे ते?
हम्म.
हे आता जे नगरसेवक गेलेले आहेत हे शाखा पक्षाचेच नगरसेवक आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यांना कोणी ह्यांना कोण ओळखत नव्हतं मार्केटमध्ये.
हम्म.
ह्यांना व्यासपीठ कोणी दिलं? माननीय बाळाराम पाटील, जे शाखा पक्षाचे पहिले आप आपले कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, ते ह्यांनी त्यांना व्यासपीठ दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
ते बोलतात ना काय यांना इथं खायला भेटत नव्हतं, प्रशांत ठाकूरने त्यांना काय काय दिलं असेल त्यांना लॉलीपॉप.
हम्म. हम्म.
आता इथं कलंबोलीमध्ये जवळजवळ ऐंशी टक्के रिडेव्हलपमेंट चालू आहे.
हम्म.
प्रत्येक म्हणजे जो शेतकरी म्हणजे बोलतात ना शाखा पक्षाचा माणूस जो स्टँडिंग नगरसेवक आहे तो आपल्यातनं सोडून ते बी जे पीत गेलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी प्रशांत ठाकूरने त्यांना काय आश्वासन दिले ते त्यांच्या देवदाने त्यांनाच माहिती आहे.
हम्म.
आणि इथून पुढे बघू आता काय होते, ते इलेक्शन तोंडावर आलेलं आहे.
बर.
जनता त्यांना जनता जनता ठरवलंच त्यांना काय करायचं आहे काय करायचं नाही.
आता इलेक्शन आले तर जनतेला खूप सारे आश्वासन दिले.
हम्म.
इलेक्शनचा पिरियड आहे, जनतेला खूप सारे आश्वासन दिले जातील.
हम्म. हम्म.
पण सोळा वर्षापूर्वी पण तेच आश्वासन दिले होते, आत्तापर्यंत तेच प्रश्न आहेत, अजूनपर्यंत प्रश्न काही सुटलेले नाही आहेत.
हम्म. हम्म. सोळा वर्ष प्रश्न सुटले नाहीत.
मतलब आठ आठ वर्ष तर झाली महानगरपालिका येऊन.
ठीक आहे, ठीक ठीक आहे. अजून काय ताई आलेत नवीन? नाव काय तुमचं?
माझं नाव रुपाली हजारे आहे.
तुम्ही राहणार?
मी राहणार कळंबोली सेक्टर एकमध्ये.
बर. काय हो अडचणी काय येते तिथं?
अडचणी सर्वांच्या सर समस्या एकच आहे की पाणी आणि लाईट. ह्या कळंबोलीमध्ये सर्वांची अपेक्षा एकच आहे की पाणी तर माणसाला गरजेचं आहे.
हम्म.
पाणी आठ आठ दिवस येत नाही आहे.
हम्म.
आम्ही राहतो कसं राहतो ते प्रत्येकाचे सर्वसामान्य माणसं आहेत. प्रत्येकाच्या खिशाला टॅक्स लागलेला आहे.
हम्म. हम्म.
गोरगरीब जनता कशी जगते हा प्रत्येक जनतेचा प्रश्न प्रश्न आहे.
हम्म.
तर माझी इच्छा एवढीच आहे की कोणी पण असू दे, आम्हाला पाणी आणि लाईट म्हणून आमचं सर्वांचं एकच इच्छा आहे की महाविकास आघाडीच यावी, तर आमच्या सर्वांचे प्रश्न दूर होतील.
हम्म. हम्म. महाविकास आघाडी दूर करेल असं वाटतंय, बीजेपी का करू शकलं नाही असं वाटतंय एवढे दिवस?
बी जे पी आतापर्यंत फक्त पैशासाठीच आहे हो. पैशाच्या व्यतिरिक्त बी जे पीने आतापर्यंत प्रत्येकांना पैशाचीच आश्वासन दाखवले, याच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही. आता लाडकी बहीण लाडकी बहीण गोरगरिबांच्या जनतेपर्यंत कुठलीच गोष्ट त्यांनी पुरवलेली नाही आहे.
हम्म.
प्रत्येकाला वाटतं ना, आता सर्वसामान्यच मोजमजूर घरातून बाहेर क- पडतो, प्रत्येकाला पैशाची गरज आहे.
बरोबर. हम्म.
आता एवढे टॅक्स लावले, आता सर्वसामान्य जनता जगते, प्रत्येकाचं जीवन हलाखीचं आहे, सर्वांना सांभाळून गेलं, प्रत्येकाच्यावरती जी एस टी लावलेली आहे.
हम्म. हम्म.
तर हे जी एस टीसुद्धा आमची जे म्हणजे आता येणारी जी बी हे आहे सरकार आहे, तर जी एस टी पण आमची कमी होईल.
हम्म.
महाविका महाविकास आघाडी आली तर.
महाविकास आघाडीत जी एस टी कमी होईल असं वाटतं तुम्हाला?
कमी होईल हो वाढ. आणि शंभर टक्के आमची एकच इच्छा आहे की महाविकास आघाडीच यावी.
ठीक आहे, थांबूया इथं. पनवेल महानगरपालिकेच्या अनुषंगानं आपण सामान्य नागरिकांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काय प्रतिक्रिया आहेत हे आपण बघितलेले आहेत. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, एबी मराठी न्यूज, पनवेल.